गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे double academy ऑनलाईन प्लॅटफॉर्म चॅनलवरती मी अभिजित सरचे स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत जानेवारी मै जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये कोणत्या एक्झाम होणार आहेत याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, व्हिडिओला लाईक करायचा आहे, तसेच आपण जर नवीन असाल तर सबस्क्राईब पण करून ठेवायचा आहे. आता या महिन्यामध्ये बीएमसी क्लर्क आणि बीएमसी कर निर्धारण या परीक्षा चालू आहेत. जानेवारी महिन्यामध्ये कोणत्या एक्झामचं शेड्यूल येणार आहे याविषयी आपण माहिती पाहूया. त्या अगोदर डबल अकॅडमी मध्ये ज्या बॅच स्टार्ट झालेल्या आहेत यामध्ये अन्न औषध प्रशासन विभाग बॅच दोन हजार पंचवीस सर्व विषयासहित ही बॅच असणार आहे. यामध्ये वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क आणि विश्लेषण रसायन शास्त्रज्ञ गट ब या दोन पदाचा समावेश असणार आहे. अगदी कमी शुल्कामध्ये तुम्हाला पंचवीसशे रुपयामध्ये बॅच जॉईन करता येणार आहे. तसेच ऑनलाईन टेस्ट सिरीज आणि प्रिंटेड नोट्स सर्व विषयाच्या अवेलेबल आहे. याकरिता आपल्याला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर आपण बघूया कोणकोणत्या एक्झाम जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. बीएमसी नंतर आपल्याकडे खूप कमी कालावधी आहे, एक ते दीड महिन्याचा अभ्यासाला. यामध्ये आदिवासी विभाग सहाशे दोन पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती. आदिवासी विभाग परीक्षा दोन हजार पंचवीस किती पद आहेत? सहाशे दोन पदाची. त्यानंतर सेकंड जी आहे ती समाज कल्याण एक्झाम, समाज कल्याण विभागाची. यामध्ये यांनी दोनशे नऊ पदाची पदभरती होणार आहे. दोनशे नऊ डेट वाढलेली आहे. समाज कल्याण विभाग अगोदर किती दिली होती त्यांनी? पंधरा डिसेंबर, आता तीस डिसेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकता. त्यानंतर एमआयडीसी चे जे आठशे दोन पदाची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, सर्वांनी फॉर्म भरले असतील आठशे दोन पदाकरिता. या तीन परीक्षा येणाऱ्या महिन्यामध्ये म्हणजे जानेवारी दोन हजार पंचवीस नवीन वर्षामध्ये कोणत्या कोणत्या कंपनी मार्फत आदिवासी विभागाची आहे ती आयबीपीएस कंपनी मार्फत कंडक्ट केली जाणार आहे. बाकी दोन ज्या आहेत समाज कल्याण आणि एमआयडीसी या टीसीएस कंपनी मार्फत घेतल्या जाणार आहेत. त्याकरिता आपल्याला पूर्ण अभ्यासक्रम असेल, बुक लिस्ट असेल, सर्व आपण व्हिडिओ त्याचे अपडेट टाकलेले आहेत, त्याविषयी तुम्ही युट्यूबला बघून घेसाल. ठीक आहे. त्यानंतर डबल अकॅडमी मध्ये समाज कल्याण असेल किंवा आयसीडीएस आयुक्तालय पुणे या ठिकाणी जी पदभरती निघालेली आहे त्याकरिता बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. दोन्ही पदाकरिता ग्रुप बी आणि ग्रुप सी एकत्रित तुम्हाला बॅच जॉईन करता येणार आहे. बॅचचे जे वैशिष्ट्य आहेत यामध्ये जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण असेल, व्हिडिओ डाउनलोड करण्याची सुविधा आहे, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर आपल्याला बघायला मिळणार आहे. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि ई बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. लेक्चर जे आहेत अनलिमिटेड वेळा पाहू आपण पाहू शकणार आहात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच असणार आहे. पंचवीसशे रुपयामध्ये तुम्हाला सहा महिन्याची व्हॅलिडिटी असणार आहे. तर यामध्ये समाज कल्याण असेल किंवा आयसीडीएस आयुक्तालय पुणे या ठिकाणी महिलांकरिता परिवीक्षिका अधिकारी असेल किंवा गृहपाल वार्डन, ज्याला आपण गृहपाल किंवा अधीक्षक, स्पेशल त्र्याण्णव जागा आहेत आणि सर्वसाधारणमध्ये त्रेसष्ट या झाल्या गृहपालच्या. त्यानंतर परिवीक्षिका अधिकारी अठ्ठावन्न जागा आहेत. खास करून महिलांकरिता ज्यांची पदवी उत्तीर्ण आहे त्या अजून जर कोणी फॉर्म भरायचा राहिला असेल समाज कल्याण विभागाचा तर आपण पंधरा दिवस आहेत फॉर्म भरण्याकरिता, लवकरात लवकर फॉर्म भरून घ्यायचा आहे. त्याचा अभ्यासक्रम यामध्ये आपण बघूया नेमकं काय दिलेलं आहे. तर समाज कल्याण विभाग सर्व पदाकरिता सेम सिलेबस आहे. दोन हजार पंचवीस मध्ये जे जानेवारी मध्ये होणार आहे यामध्ये मराठी पंचवीस गुणांक पंचवीस प्रश्न असणार आहेत. त्यानंतर इंग्लिश पंचवीस प्रश्न. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा जो घटक आहे जी के, यामध्ये इतिहास, भूगोल, राज्यघटना, अर्थशास्त्र असेल, चालू घडामोडी या सर्व विषयाचा समावेश असणार आहे पंचवीस प्रश्नाला. त्यानंतर मॅथ आणि रिझनिंग हे पंचवीस प्रश्न, असे एकंदरीत शंभर प्रश्न दोनशे गुणाकरिता तुमची पेपर टीसीएस कंपनी मार्फत कंडक्ट केला जाणार आहे. याला निगेटिव्ह सिस्टीम असणार नाही, निगेटिव्ह मार्किंग. यामध्ये दोनशे पैकी तुम्हाला किती मार्क पाडायचे आहेत ज्यावेळेस तुमचं सिलेक्शन अंतिम निवड यादीमध्ये होणार आहे, एकशे सत्तर म्हणजे पंच्याऐंशी प्रश्न तुमचे बरोबर यायला पाहिजेत. त्या दृष्टीने तुम्ही योग्य प्लॅनिंग करायचं आहे अभ्यासाचं, कारण काला आपला जो कालावधी आहे डिसेंबर आणि जानेवारी दोनच महिन्याचा, जानेवारीच्या एंडमध्ये या परीक्षा घेण्यात येणार आहेत. ओके, त्यानंतर जी महत्वाची बॅच आहे समाज कल्याण विभाग परीक्षा बॅच दोन हजार पंचवीस, ही पण गट ब गट क करिता आहे. दोन्ही पदाकरिता एकत्रित बॅच तुम्हाला जॉईन करता येणार आहे. सेम वैशिष्ट्य आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्याला क्रमांक दिलेला आहे, त्यावरती आपण संपर्क करू शकता. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे, नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवायचा आहे. ओके, जे काही अपडेट असतील ते तुम्हाला नेक्स्ट कोणकोणत्या कोणत्या पदाकरिता किती अर्ज आलेले आहेत ते आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. तोपर्यंत thank you सर्वांचे.